तुण्ड महाकाय सूर्यकोटीतमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्य के नवी मुंबई बेलापुर के विधायक मंदा महात्रे ने वाशी के विष्णुदास भावे हॉल में मंगला गौरी कार्यक्रम का आयोजन किया जिसका लुत्फ यहाँ पर मौजूद सैकड़ों महिलाओं ने उठाया इस दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात कार्यक्रम का लाइव प्रसारण भी किया गया इस आयोजन में नवी मुंबई बीजेपी जिल्हाध्यक्ष राजेश पाटील बीजेपी नेता पांडुरंग आमले राजू पाटील और सुिनी नायडू के व कार्यकर्ता मौजूद थे बादि बादि का असं काय बोलते आता आपणच बदलला हवं श्री मंदिर बुद्धीने विचार केला तर कधी न समजणारा एक व्यक्तित्व पण प्रेमाने विचार केला तर एक व्यक्तिमत्व आणि हे व्यक्तिमत्व आपलं आपणच टिकवलं पाहिजे अन्याय करणाऱ्या अन्याय सहन करणारा असतो आपण बिचारे वगैरे सार्वजनिक सेवा संस्था सालाबाद प्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला जवळजवळ दहा मंडळी पार्टिसिपेट केलेला कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे दोन वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता त्याच्यात दहा मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेल्या त्यांना सुद्धा आम्ही बक्षीस दिले आणि वयोवृद्ध महिला ज्या पंच्याहत्तर वर्षे होऊन गेल्या पण त्यांनी ते डान्स केलेलं आहे आणि आपली जी हे जी एनर्जी ती पूर्वीच्या डान्समधून बसफुगडी पुन्हा लंगडी तुमचा तो कोंबडा समंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत आणि बाकीच्यांना पाच हजार एक जे दोन दोन बक्षीस तीन हजाराची दोन हजाराची एक हजाराची उत्तेजनार्थ दिलेले आहेत आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून राहिल्या त्यांनाही दिलं ह्या कारण एकच आहे काम कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शाळेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते शालेय जीवनात त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात पण मुलं झाली लग्न झालं का सगळं विसरतात पण आज मंगळागोरच्या निमित्ताने पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची आज आम्ही इथे आणतो म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं मराठी मुळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले स्वच्छतेचे प्लॅस्टिक बंदीचे शिवाजी महाराजांचे जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत नुसता मंगळागौर न करता तर समाज उपयोगी संदेश देण्याचं कामसुद्धा अनेक महिला या देशामध्ये ज्या होऊन गेल्या त्यांची चित्रं दाखवून त्यांच्यामध्ये एक माझंही चित्र ॲड करून त्यांनी या सगळ्या महिलांचा म्हणजे एक संदेश दिला महिलांमध्ये की अशीच ऊर्जा घेऊन तुम्ही पूर्ण वर्षभर काम करा आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आपण पाहिलं आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आमचे प्रवक्ते राजू माजी नगरसेवक राजू शिंदेजी माजी नगरसेवक निलेश पाटील निलेश मात्रेजी आमचे पवार साहेब दीपक पवार चौक आमलेजी सगळे आमचे मंडळाचे अध्यक्ष सगळे कार्यकर्ते सुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला आपण बघितलं बक्षीस वाटताना आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळ्यांना अतिशय आनंदात हा कार्यक्रम आम्ही पार पडला आज जवळजवळ हजारो महिला मन की बात त्यांनी एका ठिकाणी बघावा आम्हाला भारतीय जनता पार्टीने पार्टीने आम्हाला प्रत्येक बूथवरच कार्यक्रम दिला आमच्या बूथवरसुद्धा मन की बात हा कार्यक्रम होत असताना आमचे डॉक्टर राजेश पटेल जिल्ह्याचा पण कार्यक्रम घेऊन मग इकडे आले पण ज्या महिलांना कधीच मन की बात हा कार्यक्रम बघायला मिळत नाही त्यांना एकत्रित आणून आज विष्णुदास बाबेमध्ये हजारो महिलांनी आणि काही कामच्या मंडळाच्या अध्यक्षांनी हा मन की का बातचा कार्यक्रम इथं आम्ही घेतलेला आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या राज्यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी सगळी यंत्रणा सक्षम करण्यासाठी आज ज्या मन की बातमध्ये वेगवेगळ्या वर्गाला घेऊन त्यांनी तो कार्यक्रम दाखवला त्याच्यात खेळाडू असतील महिला असतील युवा असतील उद्योग असेल अशा अनेक क्षेत्रातल्या माहिती आज आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी सांगितलं आणि ते मार्गदर्शन आमच्या महिलांना मिळालं की रोजगार कसा निर्माण केला जातो आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातल्या महिलांना कसं काम दिलं जातं हे आजच्या मन की बात मध्ये झालं श्रावण मास चालू झाला की सगळ्यांना आपल्याला मागतंय की अनुदा अंधाई मात्र यांच्या मंगळाग्र स्पर्धेची गेली अनेक वर्ष अनुदाय मात्र या आपल्या बेलापुरदमध्ये हा कार्यक्रम घेत आहेत आणि गेली तीन वर्ष साईभक्त महिला फाउंडेशन सांडपाडा यांचा इथे आम्ही भाग घेत आहोत गेल्या वर्षी आमच्या या मंडळासाठी प्रथम पार्श्वभूमी भेटलं होतं यावर्षी स्पर्धा अतिशय चुरशीची होती गेल्या वर्षी साधारण सहा स्पर्धकांनी भाग घेतला त्या ग्रुपने यावर्षी दहाहून अधिक स्पर्धक होते आणि खरोखरच आम्ही ही स्पर्धा पाहिली अतिशय चुरशीत स्पर्धा होती त्यामुळे बक्षीस कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हा विचार परीक्षा नक्कीच पडला असेल परंतु त्यावरही तोडग्या काढून ताईंनी कोणाला काही ना काहीतरी देऊन कोण सर्व मंडळांना बक्षीस दिलेले आहेत आणि त्यातूनही दोन रुपये व तीन पारितोषिक मिळाले मिळालेल्या आहेत यामध्ये तिसरा क्रमांक आमच्या साईभक्त महिला फाउंडेशनला भेटलेला आहे आणि खरोखर यावर्षी लढाई पाहता तुरस पाहता आमच्या महिला फाउंडेशननी आत्तापासून पुढच्या तयारी चालू केलेली आहे मला मगाशी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी अजून चांगली होणार आहे तर आपल्या तयारी चांगल्या प्रकारची करावी लागणार आहे आणि आमदाराई मात्रे हा जो कार्यक्रम घेतात त्यामुळे खरोखरच कर आपली मराठी संस्कृती जागृत आहे आणि या मराठी संस्कृतीमध्ये प्रकारचे कार्यक्रम होतात हे सुद्धा नवीन पिढीला समजूत आहे आज गोवर्धनी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार वंदाताई मात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळागौर हा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आला होता अतिशय उत् उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या ह्या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळाला आमदार म्हणून काम करताना आम्हालाही आमदार म्हणता त्या मात्र यांचा अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण शहरीकरणामध्ये जो पटपटी भाग आला गाव आले शहरवालं ह्या सगळ्या घटकांना न्याय देत असताना त्यांचे अडे दूर करत असताना महिला भगिनींना कधी ताई विसरल्या नाहीत मंगळागौरसारखा कार्यक्रम जो आता लुप्त होऊ पाहतोय नऊवजूंसाठी प पूर्वी त्या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित कर केला जात होता आज आपण वयोवृद्ध सत्तर पंच्याहत्तरमधल्या महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या खूप त्या ठिकाणी अंगावर काटे उभे राहत होते अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी खेळत होत्या आणि सगळ्या मंडळांचा देखील सहभाग महिलांनी केलेला होते त्या ठिकाणचं परफॉर्मन्स त्यांना प्रत्येकीला त्या ठिकाणी त्यांच्या खरीला दिलेली आपल्या लाडक्या आमदार बनत ते यांच्या मतून दाद आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हे सगळं पाहता एवढंच मी सांगेन की अशा पद्धतीचे कार्यक्रम हे ह्या पुढे देखील व्हावेत आणि ही आपली परंपरा आहे ही परंपरा संस्कृती जतन करण्याचं काम आपल्या लाडक्या आमदारांच्या माध्यमातून या शहरीकरणामध्ये देखील या ठिकाणी होतो आहे आणि एवढा महिलांचा प्रतिसाद मिळतो याचाच अर्थ ह्या अशा आपल्या परंपरा या पूर्वीच्या होत्या ह्या परंपरा आपल्या किती महत्त्वाच्या आहेत हे उत्स्फूर्त असा प्रतिसाद होऊन त्या ठिकाणी दिसतं मी या लाडक्या आमदार मंत्रे म्हात्रे यांचं खूप खूप करेन अभिनंदन करेन आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम पुढे देखील ह्या ठिकाणी व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि ताईमध्ये